Hello, hi, good morning. कसे आहात तुम्ही सगळेजण? एकदम मस्त ना? सो आज आम्ही जात आहोत सकाळ सकाळ. तुम्ही बघत असाल, सकाळ सकाळ आम्ही चाललोय गाडीतून.
अबे काय बाबा भूता?
आता वाजलेले आहेत
पप्पा, हे काय आहे?
5:30 आणि आम्ही सकाळ सकाळ चाललेलो आज निघालो आहे रत्नागिरीला, आमच्या गावाला.
डंपर.
तर आजचा प्रवास आमचा चालू झालेला आहे इथून. आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसणार आहे आमचा Mumbai to Ratnagiri journey. तर स्टे ट्यून राहा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. आता आम्ही इथून जातोय तळोज्याला आणि इथून मग आमचे सासरे येणार आहेत, मोठे दीर, त्यांना घेणार आणि मग इथून मग आमचा प्रवास चालू होणार आहे. तर आता आम्ही पोचलो आहे तळोजाला आणि आता बाबा येत आहेत. बाबा आणि दादा खाली उतरत आहेत बिल्डिंगच्या. मग जसे ते उतरले की आम्ही इथून थेट निघणार आहे गावाला जायला. आणि आता निघताना आम्ही दोन गाड्या केलेल्या आहेत. एक माझा दीर बारका, त्यांनी पण गाडी केलेली आहे. तर दादा त्यांच्या गाडीत बसणार आहे आणि बाबा आमच्या गाडीमध्ये बसणार आहे. आणि अशाच प्रकारे आम्ही इथून आमचा प्रवास चालू करणार आहे. आता ट्रेन येईल हा? ते बघ, ट्रेन येईल बघ. इथून इथून येते बघ, इथून इथून अशी येणार ट्रेन.
इथून? इथून?
हो.
अरे अरे गाडी बचाव, अरे बचाव मम्मी, गाडी कुठे? अरे मागे का, अरे मागे चल.
ती बघ आली, ती बघ आली ट्रेन. आवाज आला.
आवाज तो.
आले.
काका आले. ते बघ, ते बघ.
अरे बाबा, हे काय मम्मी?
ट्रेन आहे.
मग कशीला ट्रेन आली हे ना? ये गेली अम्मा.
गेली.
आणि कशीला ये.
अम्मा, दुसरी ये.
हो रे.
आणि ट्रेन कुठे?
गेली ट्रेन, घरी गेली. चल.
अम्मा.
हां.
है ना, ट्रेन है, है ना मम्मी? जाने.
आता आम्ही इथून पनवेलला जाणार आहे आणि पनवेलवरून आमचे अजून एक काका आम्हाला जॉईन करणार आहेत आणि ते पनवेल स्टेशनच्या इथे उभे आहेत आणि आता मी त्यांनाच पिकअप करायला पनवेल स्टेशनला जात आहोत. आणि अशा प्रकारे आता आमची जर्नी चालू होत आहे आणि आमचा ऑल टाईम रेडिओ तक्षू चालू झालेला आहे. आता हा पूर्ण जर्नी चालू होणार आहे आणि बडबड बडबड करत बसणार आहे.
कभी गहरे समंदर की गहराइयाँ, कभी ऊंचे पहाड़ों की ऊंचाइयाँ, कभी गहरे समंदर की गहराइयाँ, कभी ऊंचे पहाड़ों की ऊंचाइयाँ, तू है अम्बुआ की छाया में आया मितवा, मेरे कण कण में कोकण समाया मितवा.
कोकणची चेडवा हो नाखवा, हो हिच्या गोवाला कोकण दाखवा, हो अशी कोकणची चेडवा हो नाखवा, हो हिच्या गोवाला कोकण दाखवा. हैया हो, हैया हो, हैया हो, हैया हो.
लाल मिट्टी के लाली सी काया मेरी, रात जैसे है जुल्फों की छाया मेरी. लाल मिट्टी की लाली सी काया मेरी, रात जैसे है जुल्फों की छाया मेरी. होंठ कोकम के जैसे गुलाबी मितवा, धुले चावल से भी साफ दिल है मितवा.
कोकणची चेडवा हो नाखवा, हो हिच्या गोवाला कोकण दाखवा, हो अशी कोकणची चेडवा हो नाखवा, हो हिच्या गोवाला
नदी किती छान आहे.
नदी आहे.
नदी आहे. चल आपण नदीमध्ये आंघोळ करूया. ते बघा, ते बघा, नदी बघा ना किती छान आहे नदी बघा. हा, छान आहे ना नदी?
जब भी छू कर गुजरते हो मन को मेरे, जैसे मृदगंध आता हो तन से मेरे. जब भी छू कर गुजरते हो मन को मेरे, जैसे मृदगंध आता हो तन से मेरे. मैंने यूं तेरी आशा है सींची मितवा, नारियल के भी पेड़ों से ऊंची मितवा.
कोकणची चेडवा हो नाखवा, हो हिच्या गोवाला कोकण दाखवा. हो अशी कोकणची चेडवा हो नाखवा, हो हिच्या गोवाला कोकण दाखवा. हैया हो, हैया हो, हैया हो, हैया हो.
कोकणची. सो आता आम्ही पोचलेलो आहे रत्नागिरीला, आमच्या गावाला. आणि आम्ही एके एके ठिकाणी आलेलो आहे काकांच्या घरी. तर इथे थोडा वेळ आम्ही थांबणार आहे आणि इथून मग थेट आम्ही हॉटेलला जाणार आहे. आता आम्ही फ्रेश होऊन घेतो आणि मग इथून निघणार आहे सरळ आमच्या मेन गावामध्ये. आणि मग तिथे आम्ही एक हॉटेल घेऊन स्टे करणार आहे आणि तिथून मग आमची जी काही कामं आहेत जी करायची आमची, ती करायला स्टार्ट करणार आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहिलंच असेल की आमची जर्नी कशी झालेली आहे. तुम्हाला कोकणचे खूप छान छान दृश्य बघायला मिळाले असेल, त्या माडाचे झाडं बघायला मिळाले असतील, परत कोकणचे रस्ते, कोकणची लाल माती या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळाली असेल. तर हे बघून तर तुम्हाला नक्कीच तुमच्या गावची आठवण आलेली असेल. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये मी एवढंच तुम्हाला दाखवणार आहे. इथून आम्ही थेट हॉटेलला जाणार आहे. त्याच्यानंतरचा आमचा पुढचा प्रोग्राम तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटेल. तर आता मी व्हिडिओ इथेच स्टॉप करत आहे. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर.
जब भी छू कर गुजरते हो मन को मेरे, जैसे मृदगंध आता हो तन से मेरे.
मैंने यूं तेरी आशा है सींची मितवा, नारियल के भी पेड़ों से ऊंची मितवा.
कोकणची चेडवा हो नाखवा, ओ हिच्या गोवाला कोकण दाखवा. ओ अशी कोकणची चेडवा हो नाखवा, ओ हिच्या गोवाला कोकण दाखवा. हैया हो.
ए, बस बस बस.
हैया हो.
बस.
हैया.